विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Airport AUTHORITY OF INDIAच्या जागा निघालेल्या आहेत. पदाचं नाव आहे JUNIOR ASSISTANT. एकूण जागा आहेत 168 आणि या पदाला फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही प्रकारे अनुभवाची आवश्यकता नाही. ही संपूर्ण जाहिरात आपण आपल्या ignite academyच्या YouTube चॅनलला समजून घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या पदासाठी निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे आणि परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे ही माहिती आपण घेणार आहोत. तेव्हा पुढची 5 ते 6 मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या समोर ही जाहिरात आपल्याला दिसते आहे. या ठिकाणी महाराष्ट्र म्हणजेच जो विद्यार्थी महाराष्ट्राचा डोमासाईल आहे, रहिवासी आहे, त्यालाच फॉर्म भरता येणार आहे. गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा हे 4 राज्य दिलेले आहेत. या 4 पैकी कुठल्याही एका राज्यात ज्याचं डोमासाईल आहे त्याला फॉर्म भरता येईल. म्हणजे आपल्या मराठी मुलांना खूप चांगली संधी आहे. एकूण जागा 168 आहेत. या ठिकाणी 10वी झालेली असणं गरजेचं आहे. 10वी नंतर 3 वर्षाचा डिप्लोमा, एकतर तो मेकॅनिकलमध्ये, ऑटोमोबाईलमध्ये किंवा Fireमध्ये, हे नसेल तर रेग्युलर 12वी उत्तीर्ण असेल तरी चालणार आहे. त्याच्यासोबत फक्त ड्रायव्हिंग लायसन्सची अट आहे. ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे लगेच जड वाहन चालवण्याचं लायसन असणं गरजेचं आहे. ते नसेल तर 1 वर्ष जुनं मध्यम स्वरूपाचे वाहन चालवण्याचं लायसन, तेही नसेल तर 2 वर्ष जुनं हलके वाहन चालवण्याचं लायसन असणं गरजेचं आहे. अर्थात त्याला आपण लाईट मोटर व्हेकल म्हणतो. आता याच्यासोबत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, तर फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 24 मार्च 2025, हे लक्षात घ्या. फॉर्म कसा भरावा या बाबतीत मी व्हिडिओ घेतलेला आहे आपल्या याच ignite academyच्या YouTube चॅनलवरती. तो व्हिडिओ एकदा बघा, म्हणजे फॉर्म भरताना कुठलीही चूक होणार नाही. चला तर मग आता जाऊया पुढे. निवड प्रक्रिया कशी असणार आहे. आता या निवड प्रक्रियेमध्ये 2 टप्पे आपल्याला पूर्ण करायचे आहे. एक म्हणजे स्टेज 1 आणि दुसरं म्हणजे स्टेज 2. चला मग आता स्टेज 1 मध्ये काय आहे, तर स्टेज 1 मध्ये रिटन एक्झामिनेशन आहे, म्हणजेच आपल्याला ऑनलाईन परीक्षा द्यायची आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे. पेपर सोडवायला आपल्याला 2 तासाचा कालावधी मिळणार आहे. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन या ठिकाणी ही जी भाषा असणार आहे पेपरची ती हिंदी आणि इंग्लिश असणार आहे, लक्षात घ्या. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम या परीक्षेला लागू नाही, कुठल्याही प्रकारे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम या ठिकाणी नसणार आहे. त्यानंतर मिनिमम पास मार्क्स म्हणजे कमीत कमी तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये तुमचा विचार व्हावा असं वाटत असेल तर कमीत कमी तुम्हाला 50% मार्क हे घ्यायचेच आहेत, हे लक्षात घ्या. माझा 50% मार्क कोणाला घ्यायचे आहेत, तर 50% mark open category, EWS category, OBC category, ex serviceman आणि एक्स अग्निवीर यांना 50% मार्क घ्यायचेच आहेत. आणि तुम्ही जर SC किंवा ST मध्ये असाल तर 40% मार्क्स तुम्हाला कमीत कमी घ्यायचे आहेत, हे लक्षात घ्या. आता या परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम त्यांनी फक्त एवढाच दिलाय जाहिरातीमध्ये की 50% weightage question on subjects relating to educational qualifications prescribed for the post.
म्हणजेच या ठिकाणी त्यांनी असं सांगितलेलं आहे की परीक्षेला जर 100 प्रश्न येणार असतील तर त्यातले 50 प्रश्न हे तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन जे झालंय त्याच्या संबंधित असणार आहेत. म्हणजेच तुमचं जर 12वी झालेलं असेल तर 12वी संबंधित प्रश्न, अर्थात यामध्ये सामान्य विज्ञान, इतिहास, भूगोल या अनुषंगाने प्रश्न या इथे विचारले जातील असं म्हटलेलं आहे. आणि उरलेले 50% जे प्रश्न आहेत ते क्वेश्चन ऑन जनरल नॉलेज, म्हणजेच जनरल नॉलेज ज्याला आपण जीके म्हणतो त्या जीके वरती प्रश्न असणार आहेत, जनरल इंटेलिजन्स वरती प्रश्न असणार आहेत, जनरल ॲप्टिट्यूड वर प्रश्न असणार आहे आणि इंग्लिश असणार आहे. म्हणजे राहिलेले जे 50 प्रश्न आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेज चालू घडामोडी विचारले जातील, त्यानंतर तुम्हाला रिझनिंग विचारलं जाईल, ॲप्टिट्यूड विचारलं जाईल, हे लक्षात घ्या, आणि इंग्लिश विचारलं जाईल. अशा पद्धतीनं हा सिलेबस त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. पुढे आता स्टेज 2, आता स्टेज 1 झाल्यानंतर आपल्याला स्टेज 2 मध्ये ह्या प्रक्रिया पूर्ण करायच्या आहेत. सगळ्यात आधी मग आपली बायोमेट्रिक अटेंडन्स होईल, म्हणजे आपण तिथे ज्यावेळेस आपल्याला स्टेज 2 ला बोललं जाईल त्यावेळेस आपली तिथे हजेरी घेतली जाईल. त्यानंतर document verification including driving licence. आता तुम्ही एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. मग फॉर्म भरताना जे काही डॉक्युमेंट तुम्ही तिथे हे केलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला इकडे सादर करायचे आहेत ओरिजिनल स्वरूपामध्ये. ठीक आहे. मग हे डॉक्युमेंट देताना तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पण असणं गरजेचं आहे, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन हे कंपल्सरी, हे लक्षात घ्या. त्यानंतर मग तुमची physical measurement and medical test होणार. 3 नंबरचा टप्पा काय तुमचा फिजिकल, म्हणजे तुमची डोळे तपासले जातील, तुमची हाईट तपासली जाईल, तुमची चेस्ट मुलांच्या बाबतीमध्ये असेल तर चेस्ट तपासली जाईल वगैरे वगैरे. त्यानंतर तुमचं ड्रायव्हिंग टेस्ट पण होणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुमची होणार आहे फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट, ज्याला आपण शारीरिक क्षमता चाचणी म्हणूया, ती पण तुमची होणार आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला 1, 2, 3, 4 आणि 5 हे 5 टप्पे स्टेज 2 मध्ये पूर्ण करायचे आहेत, हे लक्षात घ्या. मग आता इथे काय सांगितलंय बघा, after qualifying the computer based test shortlisted candidate shall be subjected to the biometric attendance and document verification followed by medical examination. म्हणजे यांनी असं सांगितलंय की तुमची ऑनलाईन एक्झाम झाल्यानंतर जे मुलं मेरिट लिस्टमध्ये असतील त्या मुलांना या ठिकाणी बायोमेट्रिक हजेरी झाल्यानंतर मग त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मग त्यांचं मेडिकल एक्झामिनेशन म्हणजे फिजिकल मेजरमेंट टेस्ट होईल. Those clear in medical examination shall be allowed for driving test. आता जे मुलं फिजिकल मध्ये फिट असतील, फिजिकल क्रायटेरिया पूर्ण करतील, म्हणजे डोळ्यांचा क्रायटेरिया असेल, उंचीचा क्रायटेरिया असेल, मुलांच्या बाबतीत चेस्टचा क्रायटेरिया असेल, तर त्याच मुलांना पुढे <clears throat> driving टेस्टसाठी बोलवलं जाईल, हे लक्षात घ्या. आणि मग ड्रायव्हिंग टेस्ट जी आहे आपली ती लाईट मोटर व्हेकल म्हणजे हलकं जे वाहन आहे त्या हलक्या वाहनावर आपली ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे, हे लक्षात घ्या.
आणि हे सगळं झाल्यानंतर ड्रायव्हिंग टेस्ट मध्ये तुम्ही जर पास झाला तरच तुमचं पुढं शारीरिक क्षमता चाचणी, ग्राउंड आपण त्याला म्हणतो, त्या ग्राउंडसाठी बोलवलं जाईल. जर तुम्ही ड्रायव्हिंग टेस्ट मध्ये फेल झाला तर त्या प्रक्रियेतून तुम्हाला तिथूनच बाहेर काढलं जाईल. ठीक आहे, चला पुढे. मग आता शारीरिक पात्रता काय काय चेक केलं जातं तर लक्षात घ्या. इथे I site, आता डोळ्यांची तपासणी सगळ्यात महत्वाची आहे, लक्षात घ्या. मग आता इथे काय सांगितलेलं आहे, distance vision 6/6 with each eye without glasses. बिना चष्म्याची 6/6 तुमचं काय पाहिजे या ठिकाणी विजन पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे त्यांनी काय सांगितलं लक्षात घ्या, near vision N5 with each eye without glass. त्यानंतर त्यांनी पुढे असं सांगितलेलं आहे, colour vision should be normal as a determined by Ishihara chart. म्हणजे जो इशिहिरा चार्ट जो असतो, असे टिपके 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 असतात हिरव्या रंगाचे, त्याच्यामध्ये लाल कलरचे आकडे वगैरे असतात. एकदा नेटवरती इशिहिरा टेस्ट टाका, तुम्हाला ते सगळं समोर येईल, ती टेस्ट पण तुम्हाला देता येईल. ते आकडे तुम्हाला दिसले पाहिजे व्यवस्थित. म्हणजे थोडक्यात तुमचं तिथे ते तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपातले जे कलर्स आहेत ते ओळखता येत आहेत का, रंग ओळखता येत आहेत का, ते या ठिकाणी तुमचं चेक होतं, लक्षात घ्या. पुढे no refractive error is acceptable. ठीक आहे, आता पुढे त्यानंतर हिअरिंग सांगितलेलं आहे, तुमचं हिअरिंग नॉर्मल असलं पाहिजे, म्हणजे ऐकण्याची क्षमता तुमची नॉर्मल असली पाहिजे आणि स्पीच पण तुमचं नॉर्मल असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला बोलताही नॉर्मली बोलता आलं पाहिजे. पुढे आता physical standard required for physical measurement test. आता मुलांच्या बाबतीमध्ये हाईट जी आहे ती 167 सेंटीमीटर लागणार आहे आणि वजन कमीत कमी 55 किलोग्राम लागणार आहे. आणि मुलांच्या बाबतीमध्ये चेस्ट जी आहे ती न फुगवता 81 सेंटीमीटर पर्यंत भरली पाहिजे आणि 5 सेंटीमीटर फुगवण्याची त्याची क्षमता असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे 81 प्लस 5 86. तर मुलींच्या बाबतीमध्ये हाईट 157 सेंटीमीटर आहे आणि वजन कमीत कमी 45 किलोग्राम एवढंच, फक्त मुलींना फक्त हाईटचाच क्रायटेरिया आहे, हे लक्षात घ्या. आता पुढे, आता ड्रायव्हिंग टेस्ट जी आहे आपली ड्रायव्हिंग टेस्ट बघा, आता सगळ्यांना माहिती आहे की फिजिकल मध्ये आपण जर फिट असू तर मग ड्रायव्हिंग टेस्ट आपली होणार आहे. मग driving test after completion of physical measurement and medical test. आता इथे पुन्हा त्याच गोष्टी आहेत. ड्रायव्हिंग टेस्ट तुमची लाईट मोटर व्हेकलवर घेतली जाईल. ड्रायव्हिंग टेस्ट मध्ये तुम्हाला पास व्हावं लागेल, तुम्ही जर फेल झालात त्या प्रक्रियेतून तुम्हाला बाहेर काढलं जाईल. आणि मग आता ड्रायव्हिंग टेस्ट झाल्यानंतर आपल्याला फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट म्हणजे शारीरिक क्षमता चाचणी द्यायची आहे. मग यामध्ये काय काय करायचं आहे तर बघा, following 5 test shall be carried out for physical endurance test. मग यामध्ये काय काय सांगितलंय तर तुम्हाला 100 मीटर रनिंग करायची आहे. नंतर कॅज्युअलिटी कॅरिंग टेस्ट, म्हणजे खांद्यावरती एक वजन घेऊन तुम्हाला काही किलोमीटर चालायचं आहे. Pole climbing test, rope climbing test आणि लॅडर क्लाइम्बिंग टेस्ट. आता पोल क्लाइम्बिंग म्हणजे खांबावर चढण्याची टेस्ट असणार आहे, रोप दोरीवर चढण्याची टेस्ट असणार आहे आणि लॅडर म्हणजे सीडीवर चढण्याची टेस्ट असणार आहे. ह्या 5 टेस्ट तुम्हाला द्यायच्या आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाहीये. ह्या टेस्टचे मार्क हे तुमच्या सिलेक्शन प्रोसेससाठी ग्राह्य धरले जात नाही. ही क्वालिफाईंग नेचरची टेस्ट असते, लक्षात घ्या. मग यामध्ये बघा, minimum qualifying marks for physical endurance test for both male and female candidates shall be 60 out of 100. म्हणजे ही जी टेस्ट आहे फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट, या टेस्टमध्ये तुम्हाला मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, 100 पैकी किमान 60 मार्क तुम्हाला घ्यायचे आहेत. The physical endurance test shall be qualifying in nature and to get qualifying candidate has to score minimum 60 marks in the 5 prescribed physical endurance test. म्हणजे त्या ठिकाणी ही जी टेस्ट असणार आहे फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट, ही फक्त क्वालिफाईंग नेचरची आहे. या पाचही प्रकारामध्ये तुम्हाला 60 मार्क कमीत कमी पडले पाहिजेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ही आहे तुमची विद्यार्थी मित्रांनो सिलेक्शनची प्रोसेस या एक्झामसाठी. आता विद्यार्थी मित्रांनो, या Airport AUTHORITY OF INDIAच्या ह्याच्या जागा आहेत ज्युनियर असिस्टंटच्या, यासाठी ignite academy च्या माध्यमातून तुम्हाला एक बॅच उपलब्ध करून देण्यात येत आहे. हा जो काही सिलेबस जाहिरातीमध्ये सांगितलेला आहे हा संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये पूर्ण केलेला आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे एक वर्षापर्यंत कितीही वेळा तुम्हाला लेक्चर्स पाहता येतील. टॉपिकनुसार PDF notes आहेत, टॉपिक वाईज आणि फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे. महाराष्ट्रातले तज्ज्ञ शिक्षक जे ignite academy चे युट्यूब चॅनल तुम्हाला बघायला मिळतात त्यांनी या बॅचला शिकवलेलं आहे आणि basic to advance all syllabus cover केलेला आहे. त्यामुळे या बॅचचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये काम करण्याची संधी आहे. ह्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करायचा आहे. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.